तर मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक सत्रातले या बदलीच्या निमित्तानं खरोखर हे माझे लाडकी विद्यार्थी आणि मित्र यांना सोडून जाताना खरोखर अगदी मन घट्ट करून मला या ठिकाणून जावं लागतं. परंतु एक सेवेचा एक भाग म्हणून या ठिकाणी मला दुसरीकडे जावं लागत आहे. परंतु हे जे बालगोपाळ आहेत यांना उज्ज्वल भवि भवितव्याच्या या ठिकाणी मी शुभकामना करतो आणि जड अंतकरणाने या ठिकाणी मी यांना सोडतो.
सोडून जाते गाव रे, अखेरचा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.